कमळी. कमळी या मालिकेच्या जबरदस्त भागात आपण पाहणार आहोत. खूपच इंटरेस्टिंग आणि तेवढाच धमाकेदार असा एपिसोड असणारे प्रेक्षकांनो, कारण इकडे मात्र चक्क आता हे आजींनी म्हणजेच अन्नपूर्णा आजींनी खूप मोठा एक चित्रकार बोलवलेला असतो, ते म्हणजे चक्क आता राजन आणि गौरी या दोघांच्या फोटोवरून चक्क आता त्यांच्या नातीचा फोटो काढणार असतो. आता ह्या अनिकाचा फोटो तर अगदी हुबेहूब तसाच काढलाय, त्यामुळे त्यामुळे रागिणी मात्र पुरती हादरून गेली की खरंच म्हणजे अनिकाचा फोटो ते अगदी सेम टू सेम काढू शकतो, म्हणजे ह्या दोघांच्या फोटोवरून नक्कीच त्यांच्या मुलीचाही तो फोटो सेम टू सेम काढणार. आणि इथे मात्र चक्क आता प्रेक्षकांनो ही रागिणी मात्र तो फोटो पळवण्याचा विचार करते आणि इथे इथेच मालिकेमध्ये येणारे खूप इंटरेस्टिंग असा ट्विस्ट. पण आता नक्की या रा रागिणीला मात्र इथे राजन रंगेहात पकडणार का आणि इथेच सिद्ध होणार का की कमळी कमळी हीच या घरची मोठी नात आणि माझी मुलगी असणार आहे. आता हे सगळं काय होणार आहे पुढे, कशा प्रकारे कशा प्रकारे राजन इकडे रागिणी आणि या कामिनीला चांगली जन्माची अद्दल घडवणार आहे ना, हे पाहणं खूप इंटरेस्टिंग असणार आहे. ते आपण पुढे पाहणारच आहोत. त्यासाठी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. प्रेक्षकांनो, इकडे मात्र आजी आता त्यांच्या मोठ्या नातीच्या शोधात असतात. त्यांना काही करून त्यांना एवढं काही वेळ लागले, काही करून माझ्या मोठ्या नातीला शोधून काढ रे राजन म्हणून इकडे मात्र राजनच्या मागेच लागल्यात. बिचारा राजन मात्र सगळीकडे शोधाशोध करून झाली. आता काय करणार, शेवटी जे आपल्या नशिबात लिहिलंय ना तेच होणार आहे. शेवटी मात्र अन्नपूर्णा म्हणत असते, राजन म्हणजे माझ्या डोक्यातनं एक युक्ती सुचली, आपण ना स्केच काढूयात ना, म्हणजे नक्की कशी असेल माझी नात त्यावरून आपण शोधू शकतो. दुसरीकडे मात्र आता ही कमळी आणि ऋषी या दोघांमध्ये मात्र आता प्रेमाचे वारे वाहू लागणारे प्रेक्षकांनो. कुठेतरी ऋषीचं मात्र कमळीवरती प्रेम आहे आता हे त्याला समजायला लागलं. हे साहेबाने त्याला आठवण करून दिले की काय ऋषी सर म्हणजे कमळी मॅडम तुम्हाला आवडतात ना. आता ऋषी मात्र इथे लाजू लागतो म्हणजे तो साहेबा तुझं पण ना काही असतं. पण प्रेक्षकांनो, जरी जरी आता इथे ऋषी आणि कमळी या दोघांच्या लव्ह स्टोरीला सुरुवात जरी होत असली तरी त्यांच्या लव्ह स्टोरीमध्ये मात्र असंख्य अडचणी असणार आहेत. एक म्हणजे अनिका आणि दुसरी म्हणजे नयनतारा. आता नयनताराला काही कमळी आवडत नाही आणि या अनिकाला काही या दोघांचं लग्न होऊ द्यायचं नाही, त्यामुळे भयंकर ह्या लव्ह स्टोरीमध्ये अडचणी असणार आहेत. खूप कारस्थानं, खूप कट रचले जाणार आहेत, ते म्हणजे इकडे ह्या अनिकाकडून. कारण या कामिनीने तर काय वेडाच उचलला आहे, काही करून ह्या कमळीला मी असं काय धडा शिकवणार आहे तिच्यामुळे आज जी काय आपली अवस्था झाली ना ती फक्त आणि फक्त त्या कमळीमुळे झाली. या सगळ्याला ती जबाबदार आहे. आता प्रेक्षकांनो, इकडे या रागिणीने ठरवले काही जरी झालं ना तरी मीही त्या राजनची मोठी मुलगी, तिचा मात्र या घरात प्रवेश होऊच देणार नाही. काही करून तिचा शोध मात्र लागला नाही पाहिजे. त्यासाठी मग मला काही जरी करावं लागले ना तरीही चालेल. इकडे आजी आणि राजन हे दोघंही सतत सतत त्या मोठ्या नातीच्यामध्येच विचारांमध्ये असतात की काय करायचं, नक्की कशा प्रकारे शोध घ्यायचा जेणेकरून माझी नात सापडावी. आणि प्रेक्षकांनो फायनली फायनली आता इथे स्केच आर्टिस्ट मात्र हे काही करून या ज्यावेळेस त्यानं या कमळीचं स्केच काढलेलं असतं त्यावेळेस रागिणी मात्र ते चोरण्याचा प्रयत्न करती, पण पण त्या माणसाने मात्र तिला रंगेहात पकडले आणि सांगितले की ताई ते मी स्केच काढले ते म्हणजे राजन सरांना दाखवायचं आहे, त्यामुळे तुम्हीही असं अगोदरच घेऊन नाही जाऊ शकत. आणि इथे मात्र या रागिणीला रंगेहात पकडलेलं आहे प्रेक्षकांनो. आता पुढे मालिकेमध्ये कशा प्रकारे कशा प्रकारे इकडे कामिनी आणि रागिणी या दोघींची मात्र घरातून हकलपट्टी होणार आहे आणि चक्क या दोघींना मात्र रस्त्यावरती यावं लागणार आहे, हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. आता राजन आणि अन्नपूर्णा या दोघांनी तर काय इकडे ह्या दोघींना शिक्षा ऑलरेडी दिल्यातच, पण तरी तरी यांची कारस्थानं मात्र काही थांबण्याचं नावच घेत नाही. त्यामुळे आणखीन यांच्या कारस्थानामध्ये भर पडत गेली, आणखीन ह्या सुडाने पेटून उठल्यात आणि म्हणूनच मालिकेमध्ये खूप इंटरेस्टिंग आणि तेवढेच धमाकेदार असे ट्विस्ट आपल्याला पाहायला भेटते. आता या सगळ्यांमुळे कमळीची ओळख मात्र इकडे राजांच्या समोर येणार आहे आणि मग होणार आहे इतक्या भयंकर अशा सत्याचा उलगडा. आता पुढे मालिकेमध्ये आणखीन काय नवीन ट्विस्ट येणार आणि कमळीची खरी ओळख समजल्यानंतर परत परत ही कामिनी आणि रागिणी मिळून काय नवीन डाव आखणार हे पाहणं खूप इंटरेस्टिंग असणार आहे. ते आपण पुढच्या भागात पाहणार आहोत. त्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा आणि व्हिडिओला लाईक केल्याशिवाय जाऊ नका.